तज्ज्ञ मार्गदर्शक, अभ्यासिकेची स्वतंत्र सोय, मैदानी व लेखी परीक्षेचा भरपूर सराव, राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, तसेच भरतीची 100% हमी. स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच शिवशंभो करिअर अकॅडमी, काळजवडे, तालुका पन्हाळा. प्रवेशासाठी संपर्क भिकाजी पाटील सर, मोबाईल नंबर 9158027815. सेना भाजप सरकारच्या कामाचे श्रेय लाटणाऱ्या महाडिकांना हद्दपार करा, प्राध्यापक संजय मंडलिक यांचे जनतेला आवाहन. केंद्रात व राज्यात भाजप शिवसेना युतीची सत्ता आहे. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांमधून झालेली कामे ही आपणच केल्याची टिमकी खासदार धनंजय महाडिक वाजवीत आहेत. ही कामे आमच्या सरकारने केली आहेत, त्याचे फुकटचे श्रेय घेण्याचे काम महाडिक करीत आहेत. दुसऱ्याची मनी ऑर्डर देणाऱ्या पोस्टमनने आपण पदरचे पैसे देत आहोत असा आव आणल्याचा हा प्रकार आहे, अशी बोचरी टीका शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केली. पन्हाळा तालुक्यातील बाजार भोगाव येथे झालेल्या प्रचार सभेत ते बोलत होते.
कधी गेली तर एक जाहिरात ते टाकतात, नरके साहेब तुमची बी कामं त्याच असतात. इकडे एक फोटो चंद्रकांताचा टाकतात, तिकडे शरद पवारांचा टाकतात आणि म्हणतात मी विमानतळ केलं, मी वैभववाडीला जोडणारी रेल्वे केली 32,000 3200 कोटी. आता सगळी जी योजना आहे त्या सगळ्या केंद्र शासनाची योजना आहे. परवाच माझ्या प्रचारासाठी सुरेश प्रभू साहेब कोल्हापूरला आले होते. त्यांनी सांगितलं ही उडान योजना जी आहे ती प्रत्येक जिल्ह्यातल्या देशातल्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये केलेली आहे आणि ही उडान योजनेच्यामुळेच कोल्हापूरला विमान आलेलं आहे हे त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं. <clears throat> त्यांनी सांगितलं जी वैभववाडीला रेल्वे नेलेली आहे ती प्रभूसाहेबांचं गाव त्या कोकण भागामध्ये आहे आणि कोकण आणि कोल्हापूर कधी जोडलं गेलं पाहिजे ही भूमिका त्यांची बरेच वर्षाची होती आणि म्हणून त्यांनी कोकणला जोडणारा वैभववाडी रस्ता, वैभववाडी रेल्वे केली हे त्यांनी सांगितलं. आणि अशी अनेक विकासाची कामं ही या केंद्र सरकारच्या माध्यमातून केली. पण काम करतो एक आणि टिपकी वाजवतो दुसरा अशी परिस्थिती जिल्ह्यामध्ये आहे. आणि खऱ्या अर्थानं एखाद्या माणसानं आपल्याला पैसे पाठवले पोस्ट आपल्या मनी ऑर्डरच्या द्वारे जर आपल्याला पैसे पाठवले आणि त्याचा पैसे द्यायला येणारा पोस्टमन जर म्हणाला मीच तुम्हाला पैसे द्यायलो आहे, ती अवस्था या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. योजना केंद्र सरकारच्या, योजना राज्य सरकारच्या, पण सांगतोय कोण, सगळं मीच आणलं म्हणून 10,000 कोटी मी खर्च केले.
देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने व गोरगरीब जनतेच्या विकासाच्या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारखेच कणखर नेतृत्व हवे. गेल्या 5 वर्षात त्यांनी देशातील जनतेच्या हितासाठी महत्त्वपूर्ण योजना राबविल्या आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी मला साथ द्या, असे आवाहनही मंडलिक यांनी यावेळी केले. मोदींसारखे जॅकेट घातले म्हणजे कोणी प्रतिमोदी होत नाही. महाडिक कंपनी प्रत्येक पक्षात राहून सत्तेचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांच्या हुकुमशाहीला व जनतेला पैशाने विकत घेऊ पाहणाऱ्या प्रवृत्तीला जनता माफ करणार नाही, असे सांगून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना गवारेड्यांपासून मोठा त्रास सहन करावा लागतो. पिकाच्या नुकसान भरपाईसाठी व शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी महाडिकांना प्रश्न विचारता आला नाही. मात्र 9 कोटीचा रेडा आणि 10 कोटीचा वळू आणून ते स्वतःचीच जाहिरात करू लागल्याची टीकाही मंडलिक यांनी यावेळी केली.
आणि खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे, या देशामध्ये राज्य कोणाचं होतं, या राज्यामध्ये कोणाचं सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातूनच ही विकासाची कामं झाली. आणि कोणीतरी नुसतं जॅकेट शिवलं म्हणून इथं मिनी मोदी कोण होत नाही. आणि म्हणून या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं विकासाचे प्रश्न सोडवून घेतले पाहिजे.
लखमापूर धरणात मत्स्यपालनाचा व्यवसाय महाडिक यांनी जोपासला आहे. मतदारसंघातील अनेक बेरोजगारांना काम नसताना स्वतःचेच 1 नंबरचे व 2 नंबरचे धंदे वाढवण्याचे काम महाडिक करीत आहेत. त्यांच्या स्वार्थी प्रवृत्तीला हद्दपार करा असे आवाहनही मंडलिक यांनी यावेळी केले. खासदार धनंजय महाडिक यांनी पक्षविरोधी कारवाया केल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसमधील कार्यकर्त्यांच्यामध्ये खदखद आहे. कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे ही बाब बोलवून दाखविली आहे. महाडिकांचा पराभव करण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमधीलच कार्यकर्ते पुढे असतील. सेना भाजप युतीच्या झंझावातामुळे महाडिकांचा पराभव अटळ आहे. म्हणूनच शरद पवार म्हणताहेत, तुमचं सगळ्यांचं ठरलंय तेच मी ध्यानात ठेवलंय, अशी उपहासात्मक टीका आमदार चंद्रदीप नरके यांनी यावेळी केली.
पवार साहेबांनी सुद्धा काल सांगितलं की तुमचं पक्क ठरलंय ते मी ध्यानात ठेवलंय. तर पवार साहेबांनी गुगली टाकली तर सगळ्या राष्ट्रवादीच्या लोकांनी पवार साहेबांना एवढं सांगितलं, साहेब या मुन्ना महाडिकांनी या ठिकाणी पक्षविरोधी कारवाई केल्या, मला वाटते त्यांचा एक मेसेज आलाय का काय मला समजत नाही. त्यांनी सुद्धा असं ठरलंय वाटतं की तुमचं सगळ्यांचं ठरलंय तेच मी ध्यानात ठेवलंय, तुमचं सगळ्यांनी ठरवलंय तेच आमच्या राष्ट्रवादीनं ध्यानात ठेवलंय. मग मुस्लिमांचे असतील, सगळ्यांचे असतील, कारण त्या सगळ्यांना पण एवढं बंबार्डिंग झालंय, जिकडं जाईल तिकडं त्यांचं आभाळ फाटले, किती ठिकाण शिकता. शेवटला पवार साहेब म्हटले असतील तिथं एवढा आभाळ फाटले म्हणले, आमची राष्ट्रवादी पण तिकडं आहे, काँग्रेस बी तिकडं आहे, बंटी पण तिकडं आहे. त्यामुळे बोलता बोलता बोलले तुमचं जे ठरलंय तेच आम्ही ध्यानात ठेवलंय, तेच तुम्ही ध्यानात ठेवा. 23 एप्रिलला धनुष्यबाण चिन्हाजवळचं बटन दाबून संजय मंडलिकांना प्रचंड मताने विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पवार, भाजप युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष doctor Ajay Chougule, Tanaji Angre, PD Patil, Ajit Narke, Devraj Narke, Rajveer Narke यांचीही भाषणे झाली. गोकुळचे संचालक Baba Desai, Sarjerao Mole, Suresh Katkar, JD Patil, Balasaheb Mohite, doctor Shyam Chougule, Mohan Hirdekar, Yuvraj Katkar, Vitthal Patil, Laxman Patil, Yuvraj Patil आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेधडक न्यूजसाठी बाजारभोगाहून सर्जेराव जाधव.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.